नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट ऐकवणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे दिवा स्वप्न. एक गाव होतं. त्या गावात एक राधा नावाची गवळण राहत होती. एक दिवस ती दूध घेऊन शेजारच्या गावी चालली होती. चालता चालता ती खूप स्वप्न बघायला लागली. ती स्वतःशीच बोलू लागली. ती म्हणायला लागली, हे दूध विकून मी पैसे कमवेल, त्या पैशातून मी काही अंडी विकत घेईन, त्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडतील, ती मोठी होऊन त्यांच्या कोंबड्या होतील, त्या कोंबड्या विकून मला खूप पैसे मिळतील, त्या पैशातून मी छान रेशमी साडी विकत घेईन, ती साडी नेसून मी सुंदर दिसेन. जर लोकांनी मला माझ्या संपत्तीचं रहस्य विचारलं तर मी मान हलवेन आणि त्या लोकांना म्हणेल नाही. असं ती स्वतःशीच बोलायला लागली. आणि नाही म्हणता म्हणताच काय झालं माहितीये? तिच्या डोक्यावर जी दुधाची घागर होती ती खाली पडली आणि त्या घागरीतलं सगळं दूध खाली सांडून गेलं. तुमच्या आईबाबांनी तुम्हाला अनेकदा सांगितलं असेल बघा, गणपतवाणी बिडी पितांना चावायाचा नुसतीच काडी अन म्हणायाचा या जागेवर मी बांधेन माडी. अशीच काहीशी ही गोष्ट. याचं तात्पर्य म्हणजे कधीही हवेत महाल बांधू नये, प्रॅक्टिकली कायम विचार करावा. अशाच अजून गोष्टी ऐकण्यासाठी गप्पा गोष्टी कविताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.